विटा पोलीस ठाणे गृहरक्षक दल होमगार्ड यांना पंढरपूर बंदोबस्ताच्या वेळी सापडले तीन मोबाईल. मूळ मालकांना गहाळ झालेले मोबाईल केले परत. गृहरक्षक दल टीमचे पोलीस दलाकडून कौतुक. सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांच्या आदेशानुसार विटा पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली विटा पोलीस ठाणे हद्दीमध्ये कार्यरत असलेले गृहरक्षक दल होमगार्ड हे सध्या पंढरपूर येथे आषाढी वारी या बंदोबस्तासाठी गेले. वीस दिवस झाली वारी सुरुवात, तीपासून आषाढी एकादशी संपेपर्यंत बंदोबस्तात सतत कार्यरत असणारे विटा पोलीस ठाणेकडील गृहरक्षक दल टीम होमगार्ड हे बंदोबस्तासाठी पायी पेट्रोलिंग करत असताना त्यांना त्यांच्या निदर्शनास तीन मोबाईल दिसले. त्यांनी ते मोबाईल सदर आपल्या ताब्यात घेऊन या संदर्भात पंढरपूर पोलिसांना सुद्धा माहिती दिली. पोलिसांकडे फोन जमा करणारा तोवर सापडलेल्या फोनवर फोन आल्यानंतर आमचा फोन गहाळ झाला असं फोन मालक यांनी सांगितलं. यावेळी गृहरक्षक दल टीमने तुमचे गहाळ झालेले मोबाईल आमच्याकडे आहेत. त्यावेळी या मोबाईलचे मालक पुणे तालुक्यातील मोशी येथील हे वारकरी भक्तजन भाविक होते. त्यांना सदर घटनास्थळी बोलावून पंढरपूर चंद्रभागा दगडी पुलाजवळ सदर मोबाईल मालक यांना हे तीन मोबाईल विटा पोलीस ठाणेकडील गृहरक्षक दल होमगार्ड यांनी त्यांच्या स्वाधीन केले. मोबाईल त्यांचेच आहेत का याचीही सुद्धा खात्री करूनच ते मोबाईल दिले. ही दमदार कामगिरी विटा पोलीस ठाणेकडील गृहरक्षक दल टीममधील श्री भरत गायकवाड, अशोक चोथे, दीपक मदने तसेच अन्य एक होमगार्ड यांनी प्रामाणिकपणे सापडलेले मोबाईल मोबाईल मालकांना परत केले. कर्तव्यदक्ष प्रामाणिक कामगिरी केल्याने पंढरपूर पोलीस व विटा पोलीस यांच्याकडून या टीमचं अभिनंदन व कौतुक करण्यात आलं. जवळपास नव्वद हजार रुपयांचं हे मोबाईल असल्याचंही सांगण्यात येतं.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.